अमरावती शहरातील महत्त्वाकांक्षा वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या गोपालनगर अंडरपास प्रकल्पाला आता वेग येणार आहे. लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते या अंडरपासचे लोकार्पण होणार असून त्यासाठी आवश्यक तांत्रिक कामे, रंगरंगोटी, सुरक्षा सुविधा आणि सर्वांगीण नियोजनाचे तातडीने पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देशन आमदार रवी राणा यांनी संबंधित विभागांना दिले आहे. गोपालनगर अंडरपासच्या प्रत्यक्ष पाहणीसाठी आज आमदार राणा बांधकामस्थळी दाखल झाले. पाहणी दरम्यान मनपा आयुक्त व प्रशासन सौ सौम्या शर्मा चांडक, रेल्वे विभागाचे अधिकारी, मनपा अधिकारी, महारेलचे अधिकारी तसेच कंत्राटदार तौफिक उपस्थित होते. अंडरपासमधील तांत्रिक बाबी, प्रलंबित कामे, आढळलेल्या त्रुटी आणि गुणवत्ता तपासल्यानंतर आमदार राणा यांनी कामाचा वेग आणखी वाढवून पुढील 2 महिन्यात प्रकल्प जनतेसाठी खुला करण्याचे नियोजन तातडीने पूर्ण करा असे स्पष्ट निर्देश दिले. त्यांनी सांगितले की या प्रकल्पाविषयी ते लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून आवश्यक मंजुरी आणि समन्वयासाठी पुढील कारवाई गतीने होईल. कर्तव्यदक्ष मनपा आयुक्त सौ सौम्या शर्मा चांडक यांनाही संपूर्ण कामाची सूक्ष्म पाहणी करून गुणवत्तापूर्ण आणि मानकापूर्णनुसार बांधकाम व्हावे यावर भर दिला. मनपा आणि रेल्वे विभागाचे समन्वयातून काम पूर्ण करावे असे त्या म्हणाल्या. अंडरपास परिसरात CCTV कॅमेरे, स्कायवॉक, पदचारी सुरक्षेसाठी रेलिंग, जलनिकासी व्यवस्थेची सुरक्षा आराखडे तसेच सर्व वयोगटातील सुरक्षा सुविधा उभारण्याबाबत आमदार राणा यांनी सूचना दिल्या.